सी ई टी विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या G M S C E T two point zero YouTube चॅनलमध्ये. तुम्ही थंबनेल टायटल पाहिल्याप्रमाणे की M H T C result result जो आहे तो आउट झालेला आहे. तर कोणत्या ग्रुपचा झाला आहे? तर पी सी एम ग्रुपचा आज होणार होता, तर तो झालेला आहे. रात्री बारा वाजताच तो आउट झालेला आहे. ठीक आहे, म्हणजे रिझल्ट लागलेला आहे. तर कसा चेक करायचा या व्हिडिओमध्ये मी सांगतो. त्याआधी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून आज संध्याकाळी ॲडमिशन प्रोसेसचा व्हिडिओ पडणार आहे, तो तुमच्याकडून मिस न झाल्या झाला पाहिजे. ठीक आहे, आता पहा, या ठिकाणी पी सी बी ग्रुपचा रिझल्ट आत्ताच नाही तर उद्या लागणार आहे, त्याचा देखील मी व्हिडिओ बनवेन. पी सी एमसाठी तुम्हाला या ठिकाणी ॲक्सेस your result official वेबसाईटला आल्यानंतर ॲक्सेस your रिझल्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर लॉग इनचं ऑप्शन येईल, या ठिकाणी लॉग इन करायचं आहे. जसं तुम्ही लॉग इन करता, तुमचं लॉग इन झाल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमच्यासमोर या ठिकाणी एक ऑप्शन दिसेल, सेंट्रलाइज ॲडमिशन प्रोसेस म्हणजेच कॅप राऊंड. ठीक आहे, तुम्हाला त्या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर अशा पद्धतीने स्क्रीन येईल. आता पहा, या ठिकाणं सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे काय, तर या ठिकाणी दोन ग्रुप दिसतील, पी सी बी आणि पी सी एम. ठीक आहे, पी सी बी आणि पी सी एम. तर पी सी एमचा रिझल्ट लागलेला आहे, त्याच्यामुळे पी सी एमच्या रिझल्ट व्हाईट कलरचा झाला आहे. जसं तुम्ही त्या पी सी एम रिझल्टवरती क्लिक कराल तसं तुमच्यासमोर एक स्क्रीन ओपन होईल की ॲप्लिकंट जे रिझल्ट आहे, स्कोअर कार्ड आहे, डिटेल येईल. तर या ठिकाणी ॲप्लिकंट नंबर येईल, त्यानंतर तुमचा इथं नेम, काही वेबसाईटमुळं प्रॉब्लेम असल्यामुळे नेम नाही आलं. ठीक आहे, डाउनलोड ऑप्शनवरती जर क्लिक केलं तर तुमच्यासमोर तुमचा रिझल्ट डाउनलोड होऊन येईल. तुमच्यासमोर रिझल्ट डाउनलोड झाल्यानंतर तुमचं नाव वगैरे सगळं ते व्यवस्थित तपासायचं आहे, कॅटेगरी तपासायची आहे. ठीक आहे, कॅटेगरी व्यवस्थित आहे का, त्याचबरोबर तुमचं पर्सेंटाईल किती पडले हे कमेंट करून नक्की सांगायचे आहे. आणि तुमच्या मित्रांना देखील हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील माहिती होईल की रिझल्ट कसा चेक करायचा आहे. ठीक आहे, आता आज संध्याकाळी ॲडमिशन प्रोसेसचे व्हिडिओ स्टार्ट होणार आहेत आणि फ्री काउन्सिलिंग देखील स्टार्ट होणार आहे लवकरच. त्यामुळे व्हॉट्सअप ग्रुपची लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये आहे, लवकर जा व्हॉट्सअप ग्रुपला देखील जॉईन करून घ्या आणि तुमच्या मित्रांना अजूनही व्हिडिओ शेअर केला नसेल तर शेअर करून टाका. भेटूया पुढच्यामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.